मुंबई व्यापारी पेठ गणेशोत्सव स्पेशल ठाकरे साहेबांची जी व्यापारपेठ भरली आहे तिकडे मी भाग घेतला आहे आणि आपले हे सगळे प्रोडक्ट्स प्युअर ब्रासचे आहेत. आम्ही मॅन्युफॅक्चर आहोत, त्याला सगळे डिझाईन्स आपल्या फॅक्टरीमध्ये होतात आणि प्युअर गोल्ड प्लेटिंग होतात. पूर्ण प्युअर सोन्याचा मुलामा लावतो. त्यामुळे फक्त याला तुम्ही धुतलात पाण्याने की ते ॲज it is product राहतं कायमस्वरूपी. तुम्हाला भेट द्यायची असेल तर स्टॉल नंबर 21वर या. आपली आता उद्याचा शेवटचा दिवस आहे मुंबई व्यापारी पेठचा. नमस्कार.
आपल्याकडे हँडक्राफ्टेड तोरणं आहेत, हँड पेंटेड बॅग्स आहेत, तसेच हँड पेंटेड सगळ्या स्लिंग बॅग्स वगैरे पण आपल्याकडे अवेलेबल असतात. रिटर्न गिफ्टसाठी आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. 75ला एक छोटंसं कॅनव्हास पाऊच आहे, हे पण हँड पेंटेड आहे. ते पण तुम्हाला कधी हे सगळं आपल्याकडे वर्षभर सगळं अवेलेबल मिळतं. आणि हे ह्याच्यावर डिस्काउंट एक ऑफर चालू आहे, 300ला एक, 1000ला 4. ह्या बघा, ह्या बॅग आहेत, तर त्या तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडे नवरात्रपर्यंत हा सेल चालू आहे. Thank you.
Quality क्वांटिटीमध्ये बनवलेले असतात. अ, आमच्याकडे प्रत्येक वेगवेगळी व्हरायटी असते. फिश मसाला, मालवणी मसाला, आगरी कोळी मसाला, मालवणी मसाला आणि मालवणी मसाला तर खूपच प्रसिद्ध आहे आमचा, स्पेशल असतो तो. आणि लसूण चटणी आणि थालीपीठ भाजणी असतं, वडापीठ असतं सर आणि मोदक पीठ पण असतं. जसं की उसळ मिसळ मसाला असतो, परत फिश मसाला, असे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आमच्याकडे उपलब्ध असतात सर.
तुम्ही घेतलीत का बॅग?
नमस्कार, माझं नाव मेघा दीक्षित. माझ्या कलेक्शनचं नाव आहे आईनेस साडी कलेक्शन. माझ्याकडे चंदेरी कॉटन, लिनेन कॉटन आणि ट्रॅडिशनल वेअरमध्ये पैठणी, कांजीवरम, बनारसी सगळ्या प्रकारच्या साड्या मिळतील. माझा मोबाईल नंबर आहे 9594317237. Thank you.
हा शिल्पनील कलेक्शनचा ब्रँड आहे. बोरिवलीला माझं शॉप आहे आणि कलेक्शन म्हणजे ब्रास आणि कॉपरचे सगळंच आहे. म्हणजे आर्ट पीस आहेत, मूर्तीज आहेत, आणखीन स्वयंपाकाचं भांडी पण आणि देवाचे पण सगळे प्रकार आहेत देवाच्या साहित्याचे.
हे काय, हे काय?
आणि हे नवीन मेटल आता आलंय. हे जरा हे हातात घ्या ना. हा, हे ब्रास आणखीन बाकीचे 3 धातू आहेत, त्याच्यात निकल आहे, आणखीन ब्रॉन्झ आहे. आणि हे हलकं केल्यामुळे त्याचा मोल्ड व्यवस्थित होऊन रेखीव झालं मूर्तीज आणि सगळे त्याचे आर्टिकल. आणि ह्याचं विशेष म्हणजे मेंटेनन्स काही नाही आहे. जे आपण पितळ लोक घाबरतात, काळं पडतं मूर्तीसाठी, ते यामध्ये होत नाही आहे. त्याचा हे. आणि तिथे पाहिलं तर तुम्ही या सगळ्या मोठ्या मूर्तीज आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे सगळ्या रेखीव आहेत. आणि तुम्ही माझ्या शॉपला भेट द्या, बोरिवलीला हजिऱ्याला आहे.
स्वरूपा समीर वाळुजकर, साशा कलेक्शन्स. मी पुण्याहून खास मनसेच्या व्यापारी पेठेत भाग घेण्यासाठी आली आहे. 21, 22, 23, 24 ऑगस्टला आम्ही स्काउट हॉल दादरमध्ये उभे आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे कॉटनचे ड्रेस मटेरियल्स तुम्हाला बघायला मिळतील. आमची स्पेशालिटी आहे बाटिक आणि बांधणीमध्ये, तरीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस मटेरियल्स तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळतील, ज्याची रेंज साधारणपणे 700 750 पासून सुरू होते आणि साधारण 2 ते 3 हजारापर्यंत आपल्याकडे कॉटनचे ड्रेस मटेरियल्स आहेत. प्लस ह्या प्रदर्शनामध्ये तुम्हाला गौरी गणपतीसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू एकाच छताखाली मिळणार आहेत. त्यामुळे जरूर भेट द्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मुंबई व्यापारी पेठ, महाराष्ट्र नवनिर्माण व्यापारी सेना, मुंबई व्यापारी पेठ, स्काउट हॉल, दादर, 21, 22, 23, 24 ऑगस्ट. नक्की भेट द्या. सकाळी 11 ते रात्री 9. धन्यवाद.
माझ्या ब्रँडचं नाव आहे सप्तरंग फॅशन. माझ्याकडे सगळे तुम्हाला हँडब्लॉकच्या कुर्ती भेटतील आणि कलमकारीमध्ये, हँडब्लॉकमध्ये, अजरकमध्ये, इकतमध्ये असे तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कुर्तीज भेटतील आणि शॉर्ट टॉप पण भेटतील. आणि आमचं आता सध्या एक्झिबिशन भरलं आहे दादर स्काउट गाईड हॉलला, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. शेवटचा दिवस आहे उद्याचा, नक्की अवश्य भेट द्या. माझा स्टॉल नंबर आहे 39. नमस्कार.
मी माधवी काळे. आपल्या ब्रँडचं नाव आहे आरंभ कलेक्शन. आपण आलो आहोत मुंबई व्यापारी पेठ दादरला स्काउट हॉलला. आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेसचं कलेक्शन आहे. आपल्याकडे 300 रुपयापासून ब्लाउजेस मिळतात. आपण बघू शकता, हे 300ला आहे, 500, 600. हे प्युअर कलकत्ता कॉटनमध्ये 600, 650पासून स्लीवलेसमध्ये, वर्कमध्ये आपल्याकडे सगळे ब्लाउजेस कलेक्शन आहे. आपण बघू शकता. आणि आपल्याकडे कुकीजमध्ये ऑप्शन आहे. कुकीज, रागी कुकीज आहे, कॅनबेरी कुकीज आहे. परत त्याच्यामध्ये आपल्याकडे मिलेट चिवडे आहेत. माझी मुलगी डायटिशियन आहे. हे तिचे प्रॉडक्ट्स आहेत, याचे तुम्ही बघू शकता. परत एनर्जी बार आहे. आपल्याकडे राज साहेबांनी पण कुकीज घेतले. परत एकदा मी माधवी काळे.
Thank you.
मी मुंबई व्यापार पेठमध्ये जुरी हँडक्राफ्टेड हॅपीनेसची को फाउंडर बोलते. आम्ही इकडे खेळणी बनवतो. ही सगळी खेळणी कॉटन फॅब्रिकची आहे. 300 रुपयापासून 750 रुपयाची रेंज आहे खेळण्यांमध्ये. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सी क्रीचर्स आहेत आणि बाहुल्या सुद्धा आहेत. बाहुल्या 650च्या आहेत. बाकी बॅग्स म्हटलं तर आमच्याकडे मनी पाउचेस आहेत, स्लिंग बॅग्स आहेत. स्लिंग बॅग्समध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. अगदी 200 रुपयापासून 700 रुपयापर्यंतची व्हरायटी तुम्हाला मिळेल. टोट बॅग्स आहेत ज्या 650 पासून 850च्या रेंजमध्ये आहेत. ट्रॅव्हल पाउचेस आहेत, मल्टी चेन ट्रॅव्हल पाउचेस आहेत, शोल्डर बॅग्स आहेत आणि बॅकपॅक्सही आहेत. आमचे सगळे प्रोडक्ट्स हे कॉटन कॅनव्हास आणि जीन्समध्ये बनवले आहेत आणि आमचं ठाण्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतं. सो नक्की एक चक्कर मारा दादरला स्काउट हॉलमध्ये.
Anuradha कोदे. आपलं दादर वेस्टमध्ये शिवाजी पार्क स्काउट हॉलमध्ये एक्झिबिशन चालू आहे 21 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट. आणि माझा स्टॉल आहे कोकण प्रोडक्ट, मालवणी सगळे प्रोडक्ट आहेत आणि सगळं आपल्याकडे कोकणातले म्हणजे गावठी पोहे, रवा लाडू, सॉरी, खडखडे लाडू, बुंदी लाडू, शेव लाडू, त्याच्यानंतर गुळ खोबरा वडी, लसूण शेव, येल्लो शेव, भाजणीची चकली आहे, त्याच्यानंतर शंकरपाळी आहे, कुळीत पीठ, वडे पीठ, घावन पीठ, मोदक पीठ, ताकातली मिरची, सांडगी मिरची, सगळ्या प्रकारची लोणची, बाप्पासाठी मोदक, बुंदीचा मोदक म्हणून प्रसाद आहे.
थालीपीठ.
त्याच्यानंतर लाकडी खाण्यावरचं खोबरेल तेल आहे, करंजा स्पेशल आहेत, साठेच्या करंजा, मालवणी मसाला आहे, शंकरपाळी आहे, तळलेले फणसाचे गरे आहेत, असं बरंच काही आहे. जेवणात चव वाढवणारं आपल्याकडे पापड, कुरडया आणि सगळ्या प्रकारची लोणची आहेत. तर माझा स्टॉल नंबर आहे 35, तर तुम्ही जरूर भेट द्या.
हे आर्ट क्षेत्र. आम्ही हँडमेड, हँड पेंटेड गोष्टीचं एक्झिबिशन लावलं आहे. हे सगळ्या गोष्टी जे तुम्हाला इथे स्टॉलवर बघायला मिळत आहेत, त्या सगळ्या आम्ही दोघींनी मिळून बनवलेल्या आहेत. इकडे बघाल तर टेराकोटाचे हँड पेंटेड असे वाज आहेत, वॉल हँगिंग आहेत. त्याच्यानंतर ॲल्युमिनियमचे केटल आहे, हँड पेंटेड आहे. 6 ग्लास, किटली आणि स्टँड असा हा सेट आहे. त्याच्यानंतर MDFवर काही वॉल पीसेस आहेत. ते डिजिटल प्रिंट आहे जे MDFवर आम्ही पेंट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मॅग्नेट्स आहेत, 200 पासून ते 600 पर्यंतची रेंज आहे आणि प्रत्येक जे डिस्प्ले केलेल्या मॅग्नेट्समध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तसंच आम्ही नेमप्लेटही कस्टमाइज करतो. तुम्हाला तुमच्या घरासाठी छान अशी नेमप्लेट कस्टमाइज करून घ्यायची असेल तरी नक्की आम्हाला इंस्टाग्राम पेजवर कॉन्टॅक्ट करा. आमच्या इंस्टाग्राम पेजचं पण नाव आर्ट क्षेत्र आहे. धन्यवाद.
मेरा नाम रश्मि साहू है, मेरा ब्रांड का नाम कांचन धड़ी और मेरा उड़ीसा हैंडलूम इक्कत प्रोडक्ट्स रहता है। सारे जेन्युइन हैंडलूम इक्कत रहते हैं, हाथ से बने हुए। और मेरे पास साड़ियाँ हैं, सिल्क की साड़ियाँ, कॉटन की साड़ियाँ और फैब्रिक्स। ये जैसे सिल्क साड़ी, यहाँ पे सारे वैरायटी आपको मिल जाएंगे बहुत अच्छे और जेन्युइन रेट में। और ये सारे फैब्रिक्स है, ये देख सकते हैं, ये डबल इक्कत फैब्रिक है, ये सिंगल इक्कत में है और ये सारे हैंड वुवन है। प्लेन फैब्रिक विथ बॉर्डर भी आएगा। मेरे पास ऐसे नेकलेस हाथ के बने हुए और कुछ रेडीमेड ड्रेसेस, कुर्तीज ऐसे सब आपको मिल जाएंगे। प्योर सिल्क साड़ीज में भी हमारे पास बहुत वैरायटी है। आप स्टॉल पे आके देखिए या फिर कांटेक्ट कीजिए। मेरा नंबर 900486।
टेम्पल ज्वेलरी सगळे प्रेशियस आणि सेमी प्रेशियस स्टोन्सचे हे सगळे साऊथ स्टेट ज्वेलरी आहे.
अच्छा.
अजून काय?
काय रेंज असायच्या? रेंज काय असतात?
रेंज आहे 700 पासून.
700 पासून. अच्छा.
हे कितीला समोसे आले? हे समोसे कितीला आहेत अंदाज प्राईस?
ग्रीनवाला?
हा, अजून हां.
पहिलं. 8500. हे रिअल स्टोन्स आहेत.
अच्छा.
8500.
अच्छा. मैडम, ऐसे रख के बताओ, रख के बताओ ना. हाँ, थोड़ा अच्छा लगेगा फिर, थोड़ा आइडिया आएगा कस्टमर को. हाँ.
आधीच नाहीये, मी आता आली.
नमस्कार, स्वरा नॅचरल्स नावाचा आमचा ब्रँड आहे. नैसर्गिक आणि आरोग्यदायी अशा आयुर्वेदिक घटकांपासून आपली सगळी उत्पादनं बनवली जातात. हेअर केअर सिरीज आहे, स्किन केअर सिरीज आहे, अत्तर आहे, परफ्यूम आहे आणि आपल्याकडे हेअर केअर सिरीजमध्ये 5 प्रकारचे शॅम्पू आहेत, कंडिशनर आहे, सीरम आहे. फेस केअर सिरीमध्ये आपल्याकडे जेल्स आहेत, मॉइश्चरायझर आहे, मास्क आहे. लिप केअरमध्ये साजूक तुपापासून बनवलेले आणि बदामाच्या तेलातल्या लिपस्टिक्स आहेत, लिप बाम आहे. शुद्ध भीमसेनी कापूर आहे की ज्याच्यात 0% वॅक्स आहे, इतका प्युअर कापूर आहे. इथे बाथ सॉल्ट आहेत, इसेन्शियल ऑइल असलेली. चेहऱ्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फेसवॉश आहेत, बॉडी वॉश आहेत. अशा प्रकारे आरोग्याची पूर्ण काळजी घ्यायची असेल तर स्वरा नॅचरलला स्विच व्हा. धन्यवाद.
आहे आणि माझं शांताई नावाने हे सगळं आहे. त्याच्यात वारली प्रिंटेड सगळे प्रोडक्ट्स मिळतात तुम्हाला. Sari cover, shirt cover, sling bags, travel bags अशी भरपूर व्हरायटी आहे. 125च्या वर व्हरायटी आहे. नक्की या आणि बघा. आज आणि उद्या आम्ही आहोत स्काउट हॉलला, दादरला, शिवाजी पार्क. नक्की या.
आहेत जे अगदी 99 रुपीजपासून स्टार्ट होतात. आपली सर्वात छोटी बॉटल आहे ही 10 ml, जी तुम्ही ट्रॅव्हल करताना कुठेही इझिली कॅरी करू शकाल. याची प्राईस आहे 99. त्याच्यानंतर 30 mlची बॉटल आहे, ही 329ला आहे आणि 50 mlची आहे, ही 499ला आहे. सो खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये आम्ही हे EDP perfumes तुम्हाला देतो, जे की युनिसेक्स आहेत, जे 6 ते 8 तास आरामात लास्ट करतील आणि कपड्यांवर अजून जास्त वेळ राहतील. या व्यतिरिक्त आपल्याकडे आहेत car perfumes, essential oil, premium masala अगरबत्ती आहे, जे 100% नॅचरल आहेत. त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही आहे. सो आता गणपती फेस्टिवल येते, तर तुम्ही आपले सिग्मा स्टाईलचे प्रीमियम अगरबत्ती नक्कीच यूज करून बघू शकता. त्यासाठी तुम्हाला स्काउट हॉल इथे दादर येथे स्काउट हॉल आहे, तिथे आपलं एक मुंबई व्यापारपेठ म्हणून एक्झिबिशन भरवण्यात आलं आहे. तिथे नक्की व्हिजिट करा. शेवटचे 2 दिवस बाकी आहेत, उद्यापर्यंत एक्झिबिशन असेल. धन्यवाद.
काऊ घी है, ये बफेलो घी है और ये जो गिर गाय का जो होता है A2 घी है। इसका हाफ लीटर का प्राइस है 1100 और 1 लीटर का प्राइस है 2000 और इसका जो प्राइस है इसका है 850, लेकिन डिस्काउंट ऑफर मिलेगा आपको ये 580। और बफेलो का भी सेम है 580। और ये है खाकरा, खाकरा ये प्लेन वीट खाकरा, इसका प्राइस है 220, हाफ KG है। Thank you so much.
Sachin Khadge, आपला श्रीकृष्ण डेअरी फार्म आपला गाईचा गोठा आहे साताऱ्याला. आपण हे घरगुती पद्धतीने तूप तयार करतो लोणीमधनं. हे लोणकडं तूप आहे, साधं तूप चुलीवरचं, प्लस जे राहिलेलं दूध असतं त्या दुधावरती आपण हे पेढे तयार करतो. तर त्यामुळे आपल्या तुपाची किंमत ही कमी आहे. म्हणजे हेच लोणकडं तूप तुम्ही बाहेर घ्यायला गेलं तर 1200 ते 1500 रुपयाला येतं, परंतु आपण हे तूप 880मध्ये देतो आणि घरपोच सेवा आहे. त्याचं कारण आपण जे राहिलेलं दूध आहे त्या दुधाचे पेढे बनवतो आणि प्लस आपला गोठा आहे, आपण स्वतः बनवतो, स्वतः विकतो, त्यामुळे तुमच्यापर्यंत हे स्वस्त येतं. ठीक आहे. तर आज आणि उद्या शेवटचा दिवस आहे मनसे व्यापारी सेनेचा. तर तुम्ही आवर्जून या. स्काउट हॉलमध्ये आपलं एक्झिबिशन चालू आहे, स्काउट हॉल, शिवाजी पार्क, दादर. तर आज आणि उद्या आहे, आवर्जून या, भेट द्या. धन्यवाद.
हेलो एवरीवन, ब्रांड का नाम है फंक स्ट्रीट और हम लोग मुंबई बेस्ड एक ज्वेलरी ब्रांड है. हम सारे इंडियन आर्ट फॉर्म्स को ज्वेलरी के फॉर्म में ला रहे हैं और सारे ग्रास रूट आर्टिसंस के साथ हम काम करते हैं. तो सब मेड इन इंडिया है, स्किन फ्रेंडली है और इसमें आप देख सकते हैं गणपति के लिए हमने कुछ ऐसे दिए लाए हैं. ये जो आगे आने वाले सारे फेस्टिवल्स है उसके लिए आप गिफ्टिंग के लिए अपने घर में भी यूज़ कर सकते हो. ये कॉपर में है और इसमें जो कलर्स आप देख रहे हो ये सारे इनामल कलर्स है. तो ये 4000 ईयर ओल्ड आर्ट फॉर्म है जो बहुत कम लोग अभी प्रैक्टिस करते हैं. ये कलर्स बिल्कुल ख़राब नहीं होते हैं, इसे आप घर पे इजीली क्लीन कर सकते हो. इसमें हमने और भी आगे ऐसे दिए भी लाए हैं जो आप दिवाली के लिए या अलग अलग फेस्टिवल्स के लिए यूज़ कर सकते हो. इसमें ज्वेलरी के साथ साथ, ज्वेलरी तो है ही, कुछ ऐसे बुक मार्क्स है क्वर्की, और फिर बैजेस है, कुछ कीचेन्स है और इसमें हम लोग कस्टमाइजेशन भी ऑफर करते हैं. इसमें आपको जो चाहिए वो डिज़ाइंस अगर हाथ से बनने वाले पॉसिबल है तो वो आप करा के ले सकते हैं. फिर आप देखेंगे ज्वेलरी में काफ़ी वैरायटी है, इयररिंग्स है, नेकलेसेस, पेंडेंट्स, रिंग्स है. फिर ब्रास की तरफ आते हैं. ब्रास में हमारा 2-3 टाइप का कलेक्शन है जो अलग अलग स्टेट्स में बनता है, हमारे कारीगर बनाते हैं. तो इसमें है रॉ ब्रास, इसमें काफ़ी हटके डिज़ाइंस है, geometrical pattern, modern and contemporary designs आप देखेंगे और काफ़ी लाइट वेट ज्वेलरी है ये, स्किन फ्रेंडली तो है ही. उसमें 18 कैरेट गोल्ड प्लेटिंग भी आता है. 18 कैरेट गोल्ड प्लेटिंग के साथ लैकर कोटिंग होता है तो ये पानी स्वेट से ख़राब नहीं होता है, एंटी टार्निश है. और एक ढोकरा आर्ट करके आता है ज्वेलरी जो हमारे ट्राइबल क्लस्टर्स बनाते हैं. ये छत्तीसगढ़, उड़ीसा और वेस्ट बंगाल में प्रैक्टिस की जाने वाली आर्ट फॉर्म है. तो ये सारी ज्वेलरी हम उनके साथ बनाते हैं. इसमें कुछ स्टेटमेंट पीसेस भी बनाए जाते हैं जिसमें कि हम लोग कस्टमाइजेशन भी ऑफर करते हैं. इसमें थ्रेड वर्क किया जाता है. वैसे काफ़ी हटके ज्वेलरी आपको स्टेटमेंट ज्वेलरी दिखाई देगी इसमें. हमारा ब्रांड का नाम है फंक स्ट्रीट. हम लोग सोशल मीडिया पे एक्टिव है और कुछ एग्जीबिशंस करते हैं, तो आप हमें फंक स्ट्रीट इस नाम से इंस्टाग्राम या फेसबुक पे ढूंढ सकते हैं. Thank you.
मध्ये आपलं स्वागत. आमच्याकडे सर्व प्रकारची इन्स्टंट पिठं मिळतात. त्याच्यामध्ये चार प्रकारचे ढोकळे आहेत, तीन टाईपचे आप्पे आहेत, हिरव्या मुगाचे आप्पे आहेत, एक मिश्र डाळींचे आप्पे आहेत, उपवासाची पिठं आहेत, उपवासाचा डोसा आहे. त्याच्यानंतर गणपतीसाठी खास आंबेमोहर तांदूळाचं मोदक पीठ आहे सुगंधित. त्याच्यानंतर खपली गव्हाची खीर आहे, गव्हाचा चीक आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची इन्स्टंट प्रोडक्ट्स आहेत आमच्याकडे की ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांच्यासाठी हे जास्तीत जास्त चांगलं हे आहे की जे इन्स्टंट डब्यासाठी किंवा इन्स्टंट ते बनवू शकतात. फक्त 5 मिनटं भिजवायच्या. प्रत्येकाची प्रोसिजर तुम्हाला पॅकेटच्या मागे दिलेली आहे आणि आमचा नंबर आहे 97672693.